आरोपांच्या फेऱ्यात अडकलेले राष्ट्रवादीचे मंत्री Dhananjay Munde यांना राष्ट्रवादीने मानाचं स्थान दिलंय. एकीकडे आरोप सिद्ध झाल्याशिवाय मुंडेंवर कारवाई होणार नाही अशी ठाम भूमिका राष्ट्रवादीने घेतलेली आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या कोर ग्रुपमध्ये मुंडेंचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे एकच चर्चा सुरू झाली आहे. दादांचं मुंडेंना व्हॅलेंटाईन गिफ्ट, मुंडेंना राष्ट्रवादीच्या कोर ग्रुपमध्ये मानाचं पान, अजितदादांची धनंजय मुंडेंना भक्कम साथ. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि पवनचक्की खंडणी प्रकरणानंतर अन्न व नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde आरोपांच्या घेऱ्यात सापडले. एकीकडे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची मागणी विरोधकांनी लावून धरलेली असतानाच राष्ट्रवादी Congress मात्र धनंजय मुंडेंच्या पाठीशी ठाम उभी आहे. आरोप सिद्ध झाल्याशिवाय कारवाई करणार नाही ही भूमिका राष्ट्रवादीने एकीकडे घेतली आहे, तर दुसरीकडे धनंजय मुंडेंना मानाचं स्थान देत त्यांना कोर ग्रुपमध्ये घेण्यात आलंय. कोर ग्रुपमध्ये समावेश करून राष्ट्रवादीने मुंडेंबाबत स्पष्ट संदेश दिलाय.
पक्षाच्या बांधणी निमित्ताने पक्षाच्या असलेल्या धोरणाबाबत, भविष्यामध्ये पक्षाने कुठले कार्यक्रम Maharashtra मध्ये राबवले पाहिजेत याबद्दल, संघटनात्मक बाबींबद्दल, त्याचप्रमाणे जनकल्याणाच्या योजना ज्या राबवल्या जातात त्या व्यवस्थित राबवल्या जातात की नाही आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून 7 जणांची कोर कमिटीची स्थापना करण्यात आली.
राष्ट्रवादीची संघटन बांधणी, धोरणात्मक निर्णय आणि जनविकासाच्या योजना आणि अंमलबजावणीसाठी हा कोर ग्रुप स्थापन करण्यात आला. यामध्ये Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, Dhananjay Munde या 7 नेत्यांचा राष्ट्रवादीच्या कोर ग्रुपमध्ये समावेश आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि पवनचक्की खंडणी प्रकरणासोबतच जिल्हा नियोजन समितीच्या निधीतील घोटाळा, कृषी साहित्य खरेदीत घोटाळा असे अनेक आरोप धनंजय मुंडेंवर करण्यात आले. त्यामुळे या प्रकरणांची निष्पक्ष चौकशी होण्यासाठी मुंडेंनी मंत्रिपदापासून दूर राहावं, अजित पवारांनी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. मात्र राष्ट्रवादीने मुंडेंवर कारवाई सोडाच थेट त्यांना कोर ग्रुपमध्ये घेऊन पाठीशी असल्याचं स्पष्ट केलंय. सीमा आढे, Zee 24 taas, Mumbai.